ते। ब्रह्मज्योतिः प्रदीप्ताय गुरुज्योतिः नमोऽस्तु ते। दीपज्योतिः परं ज्योतिः ज्योतिर्जनार्दनः। दीपो हरतु मे पापं दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं करोति कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदः। द्वेषबुद्धिर्विनाशाय आत्मज्योतिः नमोऽस्तु ते। आत्मज्योतिः प्रदीप्ताय ब्रह्मज्योतिः नमोऽस्तु ते। ब्रह्मज्योतिः प्रदीप्ताय गुरुज्योतिः नमोऽस्तु ते।
काळे यांना यांचे आभार व्यक्त करतो. मित्रांनो, टू पॉईंट झिरोला मी मुळीच तयार नव्हतो, कारण आपली शिक्षक परिषदेची प्रथा आहे, एकदा तीन संधी दिली की दुसऱ्यांदा मात्र त्याला संधी मिळत नाही. एक तर त्याला वरचं पद दिलं जातं किंवा त्याच्या कार्याचा पाहून त्या जिल्ह्यातलं चांगलं पद दिलं जातं की त्याला तो न्याय देईल. परंतु मी प्रत्येकाला सांगत गेलो की मला देऊ नका अण्णासाहेब, दुसऱ्या आपण द्या. ते म्हणे तुम्ही नेतृत्व अजून तसं तयारच केलं नाही. म्हटलं अण्णासाहेब नेतृत्व आपण तयार केले, त्याचे वाईट परिणाम आपण भोगलो, मला भीती वाटते हो, एखादी नेतृत्व तयार केलं ते निघून गेलं तर काय आपली मेहनत वाया जाईल. मला अण्णासाहेब म्हटले अरे तसं नसतं, नेतृत्व तयार करत राहायचं, बुद्धिमत्ता ही कोणी विकत घेऊ शकत नाही, ती आपोआप आपल्यात असते, त्या कृतीशील तुम्ही काम करत राहा. अण्णासाहेबांचं हे मार्गदर्शन शब्द माझ्या कानावर आले, वाटलं की आणि मग मी प्रत्येक पदाधिकाऱ्याला विचारत गेलो की अरे आपण दुसरं करूया. परंतु आणि माझं अशी अटही होती की जर एकही म्हटला की हा जिल्हाध्यक्ष नाही पाहिजे, माझा एकही पदाधिकारी जर मला म्हटला की मला नितेंद्र चौधरी जिल्हाध्यक्ष बदला तर मी घेणार नाही. परंतु मला सर्वांनीच दुसऱ्या टर्मसाठी अत्यंत भरभरून पाठिंबा दिला आणि एकमुखाने बिनविरोध कुठल्याही प्रकारचा प्रतिस्पर्धी उभा न राहता जी संधी मला दिली त्याला निश्चितच मी न्याय देईल. आणि मी माझ्या पुढच्या कार्यकारिणीत अण्णासाहेबांच्या सूचनेनुसार दुसरा नितेंद्र चौधरी नाही म्हणणार, त्याच्यापेक्षा चांगलं नेतृत्व मी तयार करेन. आणि मला दिलेल्या या सन्मानाबद्दल मी आपण आपण सर्वांचे उपस्थित सर्व मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो आणि मनोगताचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय शिक्षक परिषद.
तीसफोडीपाडा शेलकुवी या ठिकाणी ते कार्यरत आहेत. कृपया आपण आपल्या परिवारासह हा पुरस्कार या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत स्वीकारायचा आहे. श्रीमान अशोक पुंजू ठाकरे, धडगाव तालुक्यातील तीसफोडीपाडा वतीने जे अकरा पुरस्कार्थी ज्यांना सन्मानित केलं गेलेलं आहे त्यांनी कृपया आता मंचाकडे यायचं आहे. अकरा पुरस्कार्थी आणि ज्या शाळांना आदर्श शाळा पुरस्कार मिळालेला आहे कृपया त्या शाळेतल्या सर्व शिक्षक वृंदांनी घुगे मॅडम आणि श्री दिनेश साळुंके सर.
रस्ते नाही आहे, कुठे कुठे कच्चे रस्ते आहेत, तर जोपर्यंत रस्ते नाही होत तोपर्यंत तरी त्यांना सपाटीमधल्या शाळा हे भेटायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मला जितकं शक्य होईल तेवढं मी सीओना सांगून महिला आहे त्यांना खाली उतरवण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. बाकी जितक्या पण महिला आहेत जे बाकी आहे तर त्यांना सुद्धा खाली उतरवायचा आमचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. जवळपास पाच वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये आपल्या इथे मुख्याध्यापकांच्या पदोन्नत्या नाही झाल्या होत्या आणि मी अध्यक्ष झाल्यानंतर जवळपास नव्वद मुख्याध्यापकांचे या ठिकाणी पदोन्नती आम्ही करून दिलेले आहे. आता आपल्याला या ठिकाणी शंभरचा आकडा सुद्धा लवकरच गाठायचा आहे. म्हणजे जास्तीत जास्त जसे प्रमोशन होणार तसे खालच्याचे सुद्धा प्रमोशन होणार आणि जास्तीत जास्त शिक्षक हे आपल्याला या ठिकाणी भेटतील. आता या ठिकाणी जे राज्य शासनाकडून आपल्याला एक जी आर आलेला आहे की प्रत्येक शाळेला एक एक शिक्षक ते मदत म्हणून जे देत आहे, तर त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअलमध्ये आपण या ठिकाणी तेराशे नव्वद शिक्षक ही प्रत्येक शाळेला एक शिक्षक असं करून आपण तेराशे नव्वद शिक्षक या ठिकाणी देतो आहे. आणि पेसामध्ये आपण दोनशे एकतीस शिक्षक हे या ठिकाणी आपण देतोय, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी मदत होईल. बाकी या ठिकाणी जे डिजिटल शाळा आहे, डिजिटल शाळा सुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी केलेले आहे, जेणेकरून आपल्याला पो-, पोरांना मुलांना शिकवताना एक सोप्या भाषेमध्ये त्यांना त्या ठिकाणी आपण एक्सप्लेन करू शकतो. आताच न नुकताच गावित साहेबांनी जी मागणी आपल्या इथे डी पी सी मध्ये केलेली आहे आणि निधी सुद्धा गावित साहेब त्या गोष्टीसाठी उपलब्ध करून देणार आहे, ते म्हणजे नंदुरबार शहरातल्या जे शाळा आहे त्या शाळेंना जवळपास तीन कोटी ऐंशी लक्षाचे सी सी टी व्ही हे पूर्ण नंदुरबार, अ, शहरातल्या शाळेंना या ठिकाणी बसवून देणार आहे, जेणेकरून आपल्या इथे जे, अ, सोयी सुविधा आहे, शाळेचा आजूबाजू जे त्रास होतो मुलांना तो सुद्धा होणार नाही, त्याच्यासाठी गावित साहेबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्याच्यानंतर मला एक गोष्ट आता आवर्जून या ठिकाणी सांगायची आहे की जो पगाराचा विषय या ठिकाणी केला आहे, तर मी जेव्हा मागच्या टायमाला आली होती त्याच्यामध्ये जे निवेदन दिलं त्याच्यात सर्वात मुख्य जो प्रश्न होता तर तो जो प्रश्न होता तो म्हणजे तुमचा पगार टायमावर नाही होत. तर त्या प्रश्नासाठी मी गायकवाड साहेब होते आमचे केफो, त्यांच्यासोबत आम्ही मीटिंग केली होती. तेव्हा Kale sir, Chaudhari sir, Awhad sir तिघ जण होते आणि मीटिंग केल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं, ते म्हणे ताई आमचं ऑनलाईनचं जे ॲप आहे जे तुमच्यासाठी केलेलं आहे तर ते या ठिकाणी झालेलं नाहीये, ते झालं की तुम्हाला टायमात भेटेल. आणि त्याच्यानंतर त्यांची ट्रान्सफर होऊन गेली. त्याच्यानंतर देवरे साहेबांशी बोलून आता तो विषय मार्गी लावलाय, तर आता लवकरच तुम्हाला टायमावर सुद्धा पगार या ठिकाणी भेटणार आहे. जसं या ठिकाणी दराडे साहेबांनी सांगितलं तसं पुष्कळ तुमच्या इथे जे घराचे हप्ते जे रेग्युलर तुमच्या इथे जे रेग्युलर निधी तुम्हाला पाहिजे असतो तर त्याच्यासाठी तुमचा जो पगार आहे तो रेग्युलर होणं हे किती आवश्यक आहे ते त्या ठिकाणी केफोना सांगून आम्ही मार्गी लावलाय. तर याच्या पुढून तुम्हाला टायमावरती पगार भेटेल हे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं तुम्हाला. त्याच्यानंतर जे युनिफॉर्मचं या ठिकाणी सांगितलं, युनिफॉर्म आणि पोषण आहारचा विषय या ठिकाणी जो मांडलेला आहे तर तो राज्य शासनावरून टेंडर होऊन ते आपल्याकडे येत आहे. तर हे जेवढे पण मागण्या आहे तर ते आणि या ठिकाणी जे माझ्या स्तरावरून होणार आहे त्यांना निश्चितच आपण या ठिकाणी मार्ग लावायचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि जे शासनाकडे आपल्याला मार्गी लावायचं आहे या ठिकाणी खरं तर गावित साहेबांची खूप इच्छा होती येण्याची, पण त्यांची मीटिंग होती नाशिकला म्हणून ते येऊ शकले नाही. पण त्यांच्या वतीने सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देते की मंत्रालयामध्ये गावित साहेबांचा मार्फत, गिरीश भाऊंचा मार्फत आपण हे जास्तीत जास्त विषय या ठिकाणी मार्गी लावायचा आपण निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न करू. आणि जे शिक्षक पुरस्कार आहे, ज्यांना ज्यांना आपण शिक्षक म्हणून पुरस्कार देतोय, ज्यांना ज्या शाळेंना आपण या ठिकाणी पुरस्कार देतोय त्या सगळ्यांना माझी खूप खूप शुभेच्छा. आणि आपण एक चांगलं काम या ठिकाणी करताय, आपण एक समाज घडवायचं काम या ठिकाणी करतोय. व्यक्ती कितीही पुढे गेला तरी.